श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नरकाच्या मार्गावर एक अत्यंत भयंकर नदी येते, जिला वैतरणी असे म्हणतात. या अत्यंत दुष्कर आणि भयंकर नदीविषयी भगवान श्रीकृष्णांनी गरुडाला सांगितले आहे. गरुड पुराणाच्या धर्मकांडात वैतरणी नदीचे सविस्तर वर्णन आहे. कोणत्या प्रकारचे पाप केल्यावर प्राण्याला या नदीतून जावे लागते, तसेच या नदीचा विस्तार, आकार किती आहे आणि ही नदी पार करायला किती वेळ लागतो याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी गरुडाला सांगितले आहे. याविषयी गरुड पुराणात पुष्पभद्रा नावाच्या दुसऱ्या नदीचाही उल्लेख आहे, जी अत्यंत पवित्र, सुंदर आणि सुख देणारी आहे. या नदीत पडणाऱ्या प्राण्यांना कोणते सुख मिळते याबद्दलही भगवान श्रीकृष्णांनी गरुडाला सांगितले आहे. चला तर मग जाणून घेऊया नरकातील वैतरणी आणि पुष्पभद्रा नदींविषयी. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील. सर्वप्रथम जाणून घेऊया भगवान श्रीकृष्णांनी वैतरणी नदीचे वर्णन कशा प्रकारे केले आहे. एकदा गरुड भगवान श्रीकृष्णांना म्हणाले, हे महाप्रभू, मला कृपा करून वैतरणी नदीचे वर्णन करा आणि प्राण्यांना ही नदी पार करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत याबद्दलही सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे तार्क्ष्य, यमलोकाच्या मार्गावर जी वैतरणी नावाची नदी आहे ती अगाध, दुस्तर आणि पहिल्याबरोबरच पापी आत्म्यांना अत्यंत भयभीत करणारी आहे. या नदीत पिवळसर रंगाचे रक्त व पित्तयुक्त जल आहे. मांसाच्या चिखलाने व्यापलेली ही नदी दुर्गंधाने अत्यंत भरलेली आहे.
ती नदी पार करणे खूप कठीण असते. जे प्राणी मृत्यूनंतर या नदीच्या तीरावर येतात त्यांना पाहून नदी विकराळ रूप धारण करते. तिच्या भयंकर रूपामुळे प्राणी भयाने कापू लागतो आणि यमदूत त्याला धक्का मारून नदीत ढकलून देतात. वैतरणी नदीत गेल्यावर त्यातले पाणी लगेच उकळू लागते. त्या नदीत कीटक व वज्रासारखे सोंड असलेले प्राणी भरलेले असतात. सुंस, घोर, मगर, वज्रदंत आणि अनेक हिंसक प्राणी या नदीत असतात. प्रलयाच्या वेळी जसा बारा सूर्यांचा उष्णतेने आकाश तळपत असतो, तसेच नरकातील ही नदीही बारा सूर्यांच्या उष्णतेने तापलेली असते. या भयंकर नदीत सापडणारे पापी प्राणी करुणेने विलाप असतात. त्यांच्या मुखातून वारंवार कुटुंबियांची हाक ऐकू येते, पण तेथे त्यांना मदत करण्यासाठी कोणीही नसते. या पापी आत्म्यांच्या अवस्था अशीच होते. ते या नदीत इकडे तिकडे पळत राहतात. वरून तापणाऱ्या बारा सूर्यांच्या उष्णतेमुळे त्रस्त होऊन ते नदीच्या पाण्यात डुबकी मारतात, पण त्यांना शांतता मिळत नाही. या यातना सहन करून ते स्वतःच्या आत्मलिंगाने त्रस्त होतात. ही नदी चारही बाजूंनी भयंकर प्राण्यांनी भरलेली असते. या नदीत पडलेले पापी प्राणी या प्राण्यांपासून घाबरून इकडे तिकडे पळत राहतात. मात्र काही आत्मा अशा असतात ज्यांच्यासाठी वैतरणी नदी ही सुखदायक असते. ज्या आत्म्यांनी पृथ्वीवर गायीचे दान केलेले असते त्यांना या नदीत सोन्याने बनवलेली सुंदर नौका उपलब्ध होतात. त्या नौकांवर मल्लाह त्यांना विचारतो, जर तुम्ही पृथ्वीवर गायीचे दान केले असेल तर या नौकावर बसा आणि सुखाने नदी पार करा. पण ज्या पाप्यांनी गायीचे दान केलेले नसते त्यांना यमदूत धक्के मारून ढकलून देतात. नदीत नुकीचे चोची असलेले कावळे, बगळे आणि घुबड प्राण्यांवर हल्ला करतात.
ईश्वर, गुरु, मात्या पित्यांचा अपमान करणारे, पतिव्रता पत्नीचा त्याग करणारे, तसेच मित्र, साधू, वृद्ध, स्त्री आणि बालकांचे वध करणारे पापीही या नदीत ढकलले जातात. दुष्ट, गर्भपात करणारे, मांसाहार करणारे, गायीचे कष्ट करणारे, तसेच दुसऱ्यांचे नुकसान करणारे, दारू पिणारे, खोट्या साक्षी देणारे आणि धर्मकार्यात विघ्न निर्माण करणारे पापीही या नदीत स्थान मिळवतात. अशी अशा पापी आत्म्यांचा वास कायम या वैतरणी नदीतच होतो. पुष्पभद्रा नावाची नदी जेथे प्रवाहित होते त्या नदीचे पाणी अत्यंत शीतल आणि सौम्य असते. ते या नदीच्या पाण्याचा आस्वाद घेत पुढे जातात आणि त्यांना चोही बाजूंना सुंदर दृश्य दिसतात. त्यांच्या अंगावर फुलांची वर्षा होते आणि ते आनंदाने नदीत विहार करतात. या नदीच्या तीरावर एक अत्यंत सुंदर वडाचे झाड आहे, जेथे जीव विश्रांती घेऊ शकतात. पण यमदूत पापी लोकांना विश्रांती घेऊ देत नाही. त्या प्राण्यांच्या मुलांनी केलेले मासिक पिंडदानाचे फळ त्यांना या ठिकाणी मिळते आणि ते खाऊन तो पुढे जातो. तर मित्रांनो, यमपुरीला जाणाऱ्या मार्गात प्राण्यांना या दोन नद्यांमधून जावे लागते. त्यानंतरच प्राण्याची मुक्ती होती. अशी तर मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.